नऊ कोकाटे साहेब घेतो घेतो घेतो.
लक्षवेधी क्रमांक नऊ.
मंत्री महोदयांना जरा बाहेर जायचं.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय,
येतात, कार्यक्रमाला गेलेत, येतात.
लक्षवेधीचं उत्तर हे अत्यंत अर्धवट, फॅब्रिकेटेड आणि चुकीचं देण्यात आलेलं आहे अध्यक्ष महोदय शासनाकडनं. मुळात अकरा बारा वर्षापूर्वी ब्याऐंशी कोटी रुपये, साडेब्याऐंशी कोटी रुपये खर्च करून ट्वेंटी फोर बाय सेव्हनची पाणी पुरवठा योजना सिन्नर नगरपालिकेने हाती घेतली. आज बारा वर्ष झाले. बारा वर्षामध्ये त्या कॉन्ट्रॅक्टरला नगरपालिकेने नोटीस काढलेली नाही, दंड केलेला नाही, त्याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही आणि तो कोर्टामध्ये गेला फक्त मेंटेनन्ससाठी किंवा योजना टेकओव्हरसाठी या नावाखाली नगरपालिकेने त्याच्यावरती कुठली कारवाई केली नाही. मी स्वतः नगरपालिकेला पत्र दिलंय की त्याच्यावरती तुम्ही थ्री सी खाली ऍक्शन घ्या आणि दंडाची नोटीस द्या. म्हणजे अद्याप कॉन्ट्रॅक्टर दिलं नाही आणि आजही सिन्नर नगरपालिकेमध्ये आठ आठ पंधरा पंधरा दिवस लोकांना पाणी मिळत नाही. ती योजना जवळपास फेल गेल्यासारखी आहे. एकीकडे अशी अवस्था आहे आणि दुसरीकडे मात्र या नगर परिषदेने दोन वेळा उत्तर अशी दिली. एकदा आज सांगितलं की ही योजना शंभर टक्के पूर्ण झाली आहे आणि दुसऱ्यांदा आज सांगितलं की योजनेची पंचवीसच किलोमीटरची फक्त हायड्रोलिक टेस्टिंग झालेली आहे. म्हणजे यांच्या उत्तरामध्येच विसंगती आहे. विसंगती अशी की ते एक एकीकडे सांगतात पूर्ण झाली, एकीकडे सांगतात अर्धवट आहे, कॉन्ट्रॅक्टर कोर्टात गेलेला आहे. म्हणजे यांचे उत्तरही चुकीचे आहेत. आणि दुसरीकडे घनकचरा व्यवस्थापनसाठी नगरविकास विभागाने टाउन प्लॅनिंगची पाच एकर जागा आरक्षित केलेली असताना यांनी सध्याच्या घनकचऱ्याच्या शेजारी दोन एकर जागा जी चौऱ्याऐंशी लाख रुपये याची किंमत चौऱ्याऐंशी लाख रुपये सत्याऐंशी लाख पन्नास हजार रुपयाला ती जमीन शेतकऱ्याकडनं खरेदी केली. कोणी खरेदी केली अध्यक्ष महोदय? की ज्या नगरसेवकाच्या हाताखाली जे लोक काम करतात पाचशे रुपये रोजाने, त्यांच्या नावावर सत्याऐंशी लाखाला खरेदी केली. त्यांच्या अकाउंटमध्ये सत्याऐंशी लाख रुपये आले कुठून त्याची चौकशी केली नाही. त्यानंतर एक कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयाला एक कोटी चौऱ्याऐंशी लाख ब्याण्णव हजार रुपयाला ती जमीन नगरपालिकेने विकत घेतली आणि दोन महिन्यामध्ये जवळपास सत्त्याण्णव लाख बेचाळीस हजार रुपयाची कॉस्ट वाढली. मला सांगा अध्यक्ष महोदय, रेडी रेकनर दर वर्षाला या ठिकाणी भाववाढ करतं, दहा टक्के वीस टक्के पंचवीस टक्के समजू शकतो. दोनशे टक्के जमिनीची किंमत दोनच महिन्यामध्ये कशी वाढली त्याचा या ठिकाणी आपण उत्तरामध्ये उल्लेख दिलेला नाही. त्यामुळे सरळ सरळ त्याच्यामध्ये अपहार केलेला आहे. तिथं शो जबाबदार आहे, नगरपालिकेचे नगरसेवक जबाबदार आहेत, टाउन प्लॅनिंगचे अधिकारी व्हॅल्युएशनवाले जबाबदार आहेत. सगळ्या चुकीच्या फॅब्रिकेटेड या ठिकाणी एव्हिडन्स केले गेले आहेत. तशा प्रकारचं केलं आहे. आणि पंधरा पंधरा वर्ष पंधरा पंधरा वर्ष ज्या इमारतीला कम्प्लिशन नाही, कोविड काळामध्ये एवढं घाई गर्दीमध्ये कम्प्लिशन देण्याचं काय कारण होतं अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टीमध्ये ही क वर्ग नगरपालिका शासनाने म्हटलेलं आहे आणि क वर्ग नगरपालिकेमध्ये या मुख्य कार्य अधिकाऱ्याची बदली झालेली असताना रद्द करण्यात आली अध्यक्ष महोदय. रद्द करण्यात आल्यानंतर त्या अधिकाऱ्याला प्रमोशन दिलं आणि जागेवर ठेवलं, म्हणजे तो अवर्गाचा अधिकारी झाला. जर नगरपालिका शासन म्हणतं क वर्ग आहे तो मग अवर्गाचा अधिकारी तिथं काय करतोय, तो बदलला का जात नाही? नंबर एक. नंबर दोन, या या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला संदर्भामध्ये कोर्टामध्ये कोर्टामध्ये पी I L सुरू आहे अध्यक्ष महोदय, कोर्टामध्ये पी I L सुरू आहे.
प्रश्न.
चौकशी अत्यंत त्याच्यावरती आरोप घाणेरडे आहेत. सिन्नर शहरामध्ये अतिक्रमणाने विळख्या घातलेल्या आहेत आणि शासनाच्या जागेवरती म्हणजे हुतात्मा स्मारकाच्या जागेमधून नगरसेवकांना रस्ते काढून दिले. कलेक्टरला तक्रार केली, सचिवांना तक्रार केली, मंत्री महोदयांना तक्रार केली, कुठल्याही तक्रारीची दखल घेतली जात नाही. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे, या सगळ्या गोष्टीच्या संदर्भामध्ये या सखोल चौकशी करण्यासाठी अँटी करप्शन विभागामार्फत चौकशी करणार का? त्यांना निलंबित करून अँटी करप्शन विभागामार्फत चौकशी करणार का?
सन्माननीय मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य माणिकराव कोकाटे साहेबांनी जी लक्षवेधी उपस्थित केलेली आहे त्याच्यामध्ये अनेक मुद्दे आहेत. त्याच्यातला पहिला मुद्दा सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी मांडला तो म्हणजे पाणी पुरवठा योजनेचा. आणि ही देखील वस्तुस्थिती खरी आहे की हे प्रकरण पूर्णतः उच्च न्यायालयामध्ये आहे, परंतु याची कायदेशीर बाबी तपासून या उच्च न्यायालयामध्ये असलेल्या प्रकरणाचा परिणाम जर लोकांच्या जीवनमानावर होणार असेल, पाण्यावर होणार असेल तर कायदेशीर बाबी तपासून उच्च न्यायालयामध्ये काय जागा म्हणजे आपली भूमिका मांडायची या संदर्भामध्ये नक्की शासन आपली भूमिका स्पष्ट करेल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा सन्मान्य सदस्यांनी घनकचऱ्याच्या बाबतीमध्ये जो मांडलेला आहे त्याच्यामध्ये घनकचऱ्याची जी जागा घेत असताना महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, वरिष्ठ भूवैज्ञानिक, भूजल सर्वेक्षण विभाग, विकास यंत्रणा, नाश नाशिक नगर रचनाकार, मूल्य निराधारक प्रादेशिक योजना नाशिक यांची सहमती घेऊनच ही पूर्ण जागा आपण घेतलेली आणि ती जागा घेत असताना रेडी रेकनर असू दे किंवा बाजारभाव असू दे, वाटाघाटीने ही जागा घेतलेली आहे. हे एक शासनाच्या दृष्टीने आणि नगरपालिकेच्या दृष्टीने महत्वाचं आहे. परंतु याच्यामध्ये जर काही वेगळ्या पद्धतीने झालं असेल तर त्याची देखील तपासणी केली जाईल. महत्वाचा मुद्दा असा आहे की या नगरपालिकेमध्ये जी जी काही इन्फ्रास्ट्रक्चरची कामं झालेली आहेत त्याचं थर्ड पार्टी ऑडिट हे सीओईपीनं केलेलं आहे आणि सीओईपीचा अहवाल देखील महाराष्ट्र शासनाकडे आहे. तरी देखील सन्मान्य सदस्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्या तपासून बघितल्या जातील.
लक्षवेधी हा बोला ना.
महोदयांनी तपासून पाहिले असं म्हटलंय. उत्तरामध्ये ज्या रोजंदारीच्या काम कामगाराला चौऱ्याऐंशी लाख रुपये त्याच्यामध्ये अकाउंटमध्ये कसे आले त्याची चौकशी नाही. एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयाला ती जमीन नगरपालिकेने कशी घेतली, ते पैसे त्याच्या अकाउंटवर कुठे गेले, त्या अकाउंटहून ते पैसे कोणाला दिले गेले, याची सखोल चौकशी झालेली नाही. कुठल्याही प्रकारची चौकशी नसताना चौकशी करून असे म्हणतात की नगरपालिका, टाउन प्लॅनिंग, अमकं हे सगळं फॅब्रिकेटेड या सगळ्या प्रकारचं व्हॅल्युएशन आहे. पहिल्या दहा गुंठ्याला इतकी व्हॅल्यू पाहिजे, नंतरच्या गुंठ्याला इतकी व्हॅल्यू, नंतरच्या एक एक गुंठ्याला अशी व्हॅल्यू वाढून अशा प्रकारचे पैसे काढले, पण त्या पैशाचा अपार झाला की नाही ही जोपर्यंत चौकशी केल्याशिवाय कळणार नाही. आणि चौकशी अधिकारी जे नेमले होते ते प्रांत अधिकारी हे सध्या ते प्रशासक आहेत नगरपालिकेचे, त्यांनी चौकशी केली आहे, त्यांनी शासनाला रेफर केलेलं आहे की ऑडिट विभागामार्फत याची चौकशी करण्यात यावी. शासनाने ऑडिट विभागामार्फत चौकशी केलेली नाही अध्यक्ष महोदय. म्हणून माझं म्हणणं असं आहे की एक तर त्याचा निलंबन करून त्याची अँटी करप्शन विभागामार्फत चौकशी करा किंवा स्पेशल ऑडिटर मार्फत चौकशी करा, आणि आपण ते करणार आहात का?
मंत्री
अध्यक्ष महोदय, विभाग विभागीय आयुक्तांच्या आदेशानुसार एस डी ओ मार्फत चौकशी झाली ही गोष्ट खरी आहे, पण त्याच्यानंतर त्या प्रशासक झाल्या आणि त्या अहवालामध्ये जसं सन्माननीय सदस्यांनी सांगितलं की त्या अहवालामध्ये काहीतरी लिहिलेलं आहे शासनासाठी, तर तो अहवाल पूर्ण तपासला जाईल आणि त्या अहवालामध्ये ज्या काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत त्या पद्धतीनं तपास केला जाईल.
लक्ष
मंत्री महोदयांनी बैठक आयोजित करावी. सदरच्या अधिकाऱ्याची किमान बदली तरी का, बदलीला पात्र असलेला अधिकारी तिथं ठेवून आणि चौकशी होणारच नाही ना अध्यक्ष महोदय, ऍटलीस्ट त्यांची बदली तरी करा, निलंबित करा, बदली करा किंवा बैठक आयोजित करा, काहीतरी मार्ग तरी निघाला पाहिजे.
बैठकीचं आयोजन केलं जाईल.
बैठक घ्या.